धन्यवाद.
अठरा सुटला या मैदानातला, अठरा पळतोय आणि अठरा ती या ठिकाणी सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्या लढत चालू आहे. बैलाच्या बरोबर ड्रायव्हराचाही कस पण आलाय. अलीकडे कृष्णा आणि सोने सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाडी पळते कृष्णा आणि सोन्या.
या ठिकाणी महाराष्ट्र केसरी पहलवान दत्ताभाऊ वायकवाड वडकी पुणे यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांना पाचशे रुपये इनाम आहे आणि समालोचन करताना या ठिकाणी पाचशेचं इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाडी क्रमांक अठराचा निकाल. अठरा मध्ये सुंदर अशी.